नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही नैनाला कलाने घरी आणलेलं असतं. तर नैना ही आता सर्वांसमोर येऊन उभी राहते. सर्वजण विचारू लागतात की नैना तू कुठे होती? तर कला बोलते की अगं हिने तर त्रास दिलेला आहेच, परंतु आता काय तर स्वतःच्या जीवाची आत्महत्या करायला निघाली होती, असं पण इकडे कला ही सर्वांसमोर सांगते. आता तर संगीता ताई तोंडालाच हात लावतात. दिनकर रावांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे कला ही सर्वांना सांगते की घरातील सर्वांनी आपापली कामे सोडायची आणि हिच्या मागेच पळायचं का, असं पण कला ही सर्वांसमोर बोलते. तर नैना ही कलाकडे खूप रागाने बघते. आबा व सरोज रोहिणी जवळच उभे असतात. त्यानंतर कला ही सर्वांना सांगते की आबांनी जे काही नाव पद मिळवलेलं आहे ते तू एका मिनिटामध्येच गमावतेस का, असं पण कला ही नैनाला सांगते. तर सर्वजण कलाकडे बघत राहतात. इकडे नैना ही खूप रागाने कलाकडे बघते. तू खोटेपणा जो काही केलेला आहे ना तो आज सर्वांसमोर आलेला आहे, त्यामुळे तू आता ह्या वागण्याला आव म्हणतात, आव, कळलं का तुला? असं पण तू जे काही वागायला निघाली होतीस ना त्यामुळे आज चांदेकरांना गालबोट लागलं असतं. तुला चांदेकरांच्या श्रीमंतीमध्ये लोळायचंय आणि त्यांची नाव गमवायची जी काही वेळ आणली आहे, हे तुझं मूर्खपणाचं वागणं बंद कर आता नैना, बाद झालं, खूप झालं तुझं. चांदेकरांना फसवायला तर निघालीच होती, तुझं काही म्हणणं कसं नाहीये. अगं तुझ्या डोळ्यामध्ये काही अपराधीपणा आहे ना तो सर्वांसमोर दिसतोय. ह्या घरची मोठी सून म्हणून मी तुला घरातील प्रत्येकाच्या पाया पडून माफी मागायला लावणार आहे, असं पण कलाही आता नैनाला बोलते. तर आता नैना तर आणखीनच आपल्या हाताची घडी घालते आणि ह्या कलाकडे बघते. अद्वैत सुद्धा जवळ उभा असतो, श्रीकांत पण समोर असतात, राहुल पण जवळ उभा असतो. तर कला बोलते की तुझ्या मनामध्ये थोडी जर लाज शिल्लक राहिली असेल ना तर तू सर्वांची माफी मागशील. आता आजोबांपासून सुरुवात करायची, सुरुवातीला कर चल, असं पण आता कला ही सर्वांसमोर आता नैनाला सर्वांची माफी मागण्यासाठी भाग पाडणार असते. आता ही नैना तरी पण माफी मागायला तयार नसते. आता कला ही या नैनाचा हात जोरामध्ये धरते आणि तिला आजोबांसमोर म्हणजे आबांसमोर घेऊन जाते आणि बोलते की नैना पड पाया चल आबांच्या. आता ही नैना लगेच या आबांच्या पाया पडते आणि इकडे अद्वैत आणि रोहिणी हे या नैनाकडे बघतात. त्यावेळेस आता नैना ही सर्वांसमोर हात जोडते. आता अद्वैत व कला या नैनाकडे बघतात. संगीताताई तर खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. नंतर नैना ही या रोहिणीच्या पायाशी जाऊन सुद्धा आपलं नाक घासत असते. इकडे आता राहुल जवळच उभा असतो. त्यानंतर आता राहुलच्या पायाशी सुद्धा ही नैना तिथे गेलेली असते आणि ह्या दोघांसमोर पुन्हा उठून उभे राहून हात जोडून त्यांची पण माफी मागते. तर आता इकडे रजनी मॅडम जवळ असतात. आता रजनी मॅडमच्या पायाशी सुद्धा ही नैना आलेली असते. आता संगीताताई व दिनकरराव एकमेकांकडे बघतात. त्यानंतर श्रीकांत श्रीकांतच्या सुद्धा पायाशी नैना जाते आणि तिथे सुद्धा माफी मागत असते. इकडे आता सरोज मॅडम समोर असतात. आता सरोज मॅडमच्या पायाशी सुद्धा नैना जाते आणि हात जोडून त्यांची पण माफी मागते. त्यानंतर आता इकडे नैना ही आता कलासमोर येते आणि जवळच दिनकरराव आणि संगीताताई पण असतात, त्यांची सुद्धा ही माफी नैना आता मागत असते. आता ही नैना वरती आपल्या बाबांकडे बघते, परंतु दिनकरराव काय आपल्या मुलीकडे बघायला तयार नसतात. संगीताताई सुद्धा या मुलीकडे बघायला तयार नसते. इकडे ही नैना आता संगीताताईंच्या पायाची माफी मागते, त्यावेळेस इकडे संगीताताई रडत असतात. आता ही नैना आता अद्वैतच्या पायावर सुद्धा नाक घासून माफी मागते. तेवढ्यामध्ये नैना ही वळून थोडीशी पुढे जाते, तर अद्वैत बोलतो की थांब, आता तू कलाची माफी मागायची आहे, तू कलाची सर्वात मोठी गुन्हेगार आहे, त्यामुळे तुला कलाची माफी तर मागावीच लागेल. त्यानंतर आता नैना ही पुन्हा या कलासमोर हात जोडते आणि I am sorry कला असं सर्वांसमोर या कलाला बोलते. त्यानंतर इकडे नैना आपल्या मनाशी बोलते की मला तू हे सर्व करायला जे भाग पाडलं ना, याचे परिणाम बघ काय होतात ते. माझा प्लॅन हा होता की मी आत्महत्या करताना सर्वजण लोक एकत्र येतील आणि घाबरतील आणि मला सपोर्ट मिळेल, मला सहानुभूती मिळेल की जाऊ द्या आता केलं मला माफ, परंतु छे असा माझा कुठलाच प्लॅन सक्सेस झाला नाही, फक्त केवळ तुझ्यामुळे. तू आता बघ मी काय डाव रचते ते आणि तुला काय नेमकं शिक्षा मिळते ते, असं पण ही नैना आता आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर नैना ही कलाला बोलते की अख्ख्या फॅमिलीसमोर तू मोठी हिरो आणि मी व्हिलन का? खूप झालं कला तुझं, मी खूप सहन केलं, आता तुझी नाटकं बंद कर, मी तुझ्यासमोर हात जोडते, आता खूप झाले तुझे नाटकं, आता माझी काही सहन करण्याची कॅपॅसिटी राहिलेली नाही आहे, त्यामुळे प्लीज आता तू जे काही आहे ते आहे त्या स्थितीमध्ये बंद करून टाक, असं पण आता नैना या कलासमोर हात जोडते आणि बोलत असते. संगीताताई आपल्या तोंडाला हात लावत असतात. त्यानंतर पुन्हा नैना बोलते की कला खरे जी अशी एक बहीण चांदेकरांचं खूप चांगलं व्हावं त्यासाठी खूप झटते आणि दुसरी ही सख्खी बहीण ती कशी वागते हे तुला दाखवून द्यायचं होतं ना. आता हे सर्वांना समजलेलं आहे, तुझी नाटकं बंद करून टाक कला, मला अजूनही तू एकटं पाडू नको. अगं मी तुझ्यासमोर हात जोडते, आता मी हे जे काही करायला गेले त्यामध्ये तू स्वतःचं साध्य काहीच करू शकत नाही आहे, तू मला कशाला यामध्ये ओढते, झालं ते खूप झालं. अगं काय करू शकणार होते मी दुसरं, सांग ना मला. आत्महत्या करणं आणि स्वतःला संपून टाकणं एवढाच एक पर्याय शिल्लक राहिलेला होता माझ्यासमोर. आता मी काही चुकीचं वागलं हे मला माझ्या मनाला वाटणारच नाही ना, असं पण ही आता नैना सर्वांसमोर कलाला सांगत असते. त्यानंतर आबा आणि घरातील सर्वजण या नैनाकडे बघतात.
त्यानंतर कला ही नैनाला बोलते की अगं नैनाताई तू काय वागतेस हे मला काही समजत नाही. त्यावेळेस इकडे नैना बोलते की ताई अगं मला कसं तू असं करतेस, माझी काही मनस्थिती नाही राहिलेली, तू मला प्लीज बोलू पण नको. तर ही कला बोलते की मग तुझी मनस्थिती नाही आणि घरातल्यांची मनस्थिती कुणाची शिल्लक राहिली सांग ना मला, केवळ फक्त तुझ्यामुळे ही आज वेळ आलेली आहे. घरातल्यांचे चेहरे बघ एकदा, कुणालाही अन्न गोड लागत नाहीये आणि स्वतः तू नाश्ता करतेस, काय काय करतेस, लाज नाही वाटत का आपण एवढं केलं आणि वरून सर्वांना त्रास होतोय आणि आपण स्वतः वरून सर्व काही खातो पितो. आपल्या आईबाबांच्या संस्काराची थोडीफार जाणीव ठेवली की नाही तू? काय केलं गं आईबाबांना एवढं दाखवलं नसताना? असं पण इकडे ही कला आता नैनाला बोलते. तर आता नैना बोलते की तुझी भाषागिरी बंद कर, मला तुझी बकवास ऐकू नको. तुझं हे ऐकून घेऊन सर्वांसमोर तोंडावर पडून मला बघायचं नाही. माझा जीव गेलेला खूप चांगला झाला असता, कशाला घेऊन आली तू मला इकडे? असं पण ही नैना कलाला बोलते. तू मला हेच ऐकवण्यासाठी पुन्हा घरी घेऊन आली का? मी गेले होते ना चांगली. त्यानंतर इकडे ही नैना पुन्हा राहुल समोर येते आणि राहुलला बोलते की हे बघ राहुल, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला प्लीज धोका देऊ नको. राहुल बोलतो की ओ मॅडम, बाद झालं तुमची नाटकं, आत्तापर्यंत मी फसलो गेलो आणि आता वरून तुम्हाला राहुल सुद्धा म्हणायच्या लायकीची राहिलेली नाहीच आहे. असं पण इकडे हा राहुल या नैनाला बोलतो. तर नैना बोलते की बरं ठीक आहे, मी फसवलं ना सर्वांना, तर ठीक आहे. मला एक सांगा, नैना ह्या रोहिणीला बोलते की तुम्ही सुद्धा खूप काही बोलण्याचा चान्स मारून घेतला. आता रोहिणी लगेच बोलते की बाद झालं, माझ्यावर तर काही अजिबात आरोपच काढू नकोस. तर आता नैनाही बोलते की मला आता स्पष्ट बोलायचं आहे, एका नॉर्मल मुलीप्रमाणे मी माझ्या लग्नाची तयारी करत होते, तेव्हा राहुलची आणि माझी ओळख पण नव्हती. त्यावेळी राहुलने स्वतःहून माझ्यासमोर येऊन मला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढलं. त्यावेळेस तो मला लग्नाचं वचन दिलं होतं आणि मला म्हणाला होता की मी तुझ्याशी लग्न करेल आणि आयत्या वेळी त्याने असं लग्नाला नकार दिल्यामुळे मग मी तोंडावर पडले. मी इतकी काही मूर्खासारखी याच्या प्रेमामध्ये इतकी काही पडले गेले होते आणि वेडी झाली होती मी याच्या प्रेमामध्ये. मी याच्यावर इतका काही भरोसा टाकला होता, मला काही दुसरं दिसतच नव्हतं. आणि अक्षरशः त्यावेळेस आम्ही एका हॉटेलवर राहिलो होतो. तर आता इकडे संगीताताई लगेच तोंडालाच आपल्या साडीचा पदर लावतात. तर आता इकडे नैना बोलते की तिथे हा मला बोलला की मी तुझ्याशी लग्न करेल लग्न करेल असं म्हणत मला फसवत राहिला आणि तिथे माझी फसवणूक झाली. त्यावेळेस माझी इतकी काही अवस्था डेंजर होऊन गेली तर हा तिसऱ्याच मुलीशी लग्न करायला तयार झाला. काय करणार मग मी? त्यावेळेस मला हा धोका देत होता, मी एकटी पडले होते. त्यावेळी मग मी एकटी पडले होते, त्यावेळी मी आत्महत्याच करायला पाहिजे होती का, असं मॉम तुमचं म्हणणं आहे का? असं पण ही नैना आता या रोहिणीला विचारते.
मला तेव्हा जे सुचलं, तेव्हा मला जे बरोबर वाटलं तेच मी केलं. मला वाटत नाही की मी हे चुकीचं केलेलं आहे. मी हे फक्त राहुलशी लग्न करण्यासाठी हे सर्व केलं, असं पण इकडे ही नैना आता सर्वांना सांगते. त्यावेळेस आता रोहिणी लगेच बोलते की आता जे सांगतेस ना तू हे सर्व, त्यावेळेसच हे जर सांगितलं असतं तर बरं झालं असतं ना, असं पण रोहिणी आता ह्या नैनाला बोलते. त्यानंतर इकडे आता ही नैना लगेच बोलते की मी कोण होते सांगायला. काही जरी झालं तरी आपल्या समाजामध्ये मुलीच्या नावाला काळीमा फासण्याची पद्धत आहे, रीत आहे. माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता, त्यामुळे मी हे तेव्हा नाही सांगू शकले आणि आज ती वेळ आली म्हणून मी सांगू शकले. राहुल, तू मला तुझ्या प्रेमामध्ये का पाडलंस हेच मला का माहीत नाही रे, याचं उत्तर मला अजूनही मिळालेलं नाही आहे, असं पण नैना ही रोहिणी राहुलला विचारत असते. मी नंतर असंही ठरवलं होतं की मी लग्न करेल तर फक्त तुझ्याशीच लग्न करेल, हे पण मी ठरवलं होतं. ज्याला मी माझं तन मन धन हे सर्व समर्पण केलंय, पण नैना ही या राहुलला सांगत असते. त्यानंतर आता इकडे रोहिणी ही या कलासमोर ह्या आपल्या नैनाला बोलते की टाळी कधी एका हातानं वाजत नाही, समजलंस का? त्यानंतर आता ही नैना खूप रागाने रोहिणीकडे बघते. आता इकडे दिनकरराव व संगीताताई सुद्धा समोर बघतात. इकडे रोहिणी बोलते की तशी तुमच्या खरे कुटुंबाला तोंड मारायची सवय आहेच. त्यानंतर नैना आपल्या आईला सांगते की आई हे बघ, मी आत्तापर्यंत जे काही सांगितलं आहे ते सर्व खरं सांगितलेलं आहे, मी खोटं नाही बोलत आई बाबा, मी जे काही आहे ते खरंच सांगते, असं पण आता इकडे ही नैना आता आपल्या आईबाबांना सांगत असते. तर रोहिणी आणि राहुल लगेच एकमेकांकडे बघतात. त्यानंतर संगीताताई रडत असते आणि संगीताताई रडत असताना आपल्या मुलीच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. त्यावेळेस राहुल लगेच बोलतो की तुला ह्या घरामध्ये राहायला जागा नाही आहे, त्यामुळे तुझं झालं ते नाटक खूप झालेलं आहे, असं पण राहुल आता सर्वांसमोर बोलतो. त्यावेळेस राहुल बोलतो की मला एक म्हणायचं, अगं तुला आता ह्या घरात जागा मिळणार नाही, तू निघ इथून. तेवढ्यामध्ये अद्वैत ह्या राहुलला बोलतो की अरे राहुल, ज्यावेळेस माझं लग्न नैनाशी ठरलं होतं त्यावेळेस तू लग्न मंडपामधून नैनाला कसं पळून नेलं, असं पण आता अद्वैत या राहुलला बोलतो. राहुल हा उत्तर द्यायला तयार नसतो. राहुल बोलतो की मला काहीच माहीत नाहीये, असं पण इकडे हा राहुल जेव्हा बोलतो तर आता हा अद्वैत खूप भडकतो. अद्वैत बोलतो की मला असं उत्तर नको आहे, जे खरं आहे ते उत्तर दे. त्यानंतर इकडे ही सरोज खूप भडकते. सरोज बोलते की अरे तू आता नैनाची बाजू घ्यायचं बाकी राहिला आहेस का? काय गरज आहे तुला अद्वैत एवढी बाजू घ्यायची? अरे ह्या खरेंच्या बाजूने तू इतकी काही बाजू घेतोस, यांनी तुला काही केलं की काय, असं पण आता ही सरोज या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता अद्वैत बोलतो की आई मी जे खरं आहे तेच बोलतो, उगाच कुणाची बाजू घेऊन बोलत नाही. पण अद्वैत आता आपल्या आईला सांगतो तर सरोज मॅडम बोलतात की तू एवढ्यामध्ये पूर्णपणे हद्दच पार करून टाकलेली आहे, मला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नाही आहे, असं पण आता इकडे हा अद्वैतला ही आपली आई बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत व कला रूममध्ये असतात आणि त्याच वेळेस अद्वैत व कला रूममध्ये असताना कला ही अद्वैतला बोलते की खरोखर चांदेकर तू आज जी काही बाजू घेतली ना नैनाची ती थोडीशी वेगळीच वाटली रे मला, असं पण आता ही कला ह्या अद्वैतला बोलत असते. तर अद्वैत बोलतो की आपलंच कामच तसं आहे, जे खरं आहे तेच मला समोर दिसतं, असं पण इकडे हा अद्वैत आता ह्या कलाला बोलत असतो. तर मित्रांनो, आता नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या साई श्रद्धा मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.